श्री गणेशायन महा धन्य धन्य ते जन जे शिव भजनी परायण सदा शिवलीला अमृत श्रवण अर्चन सदा शिवाचे सूत म्हणे शौनकादिका प्रति जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिगती धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्याचे दर्शन घेता तर ती जीव बहु अथवा षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून त्यावरोनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधीजे आदरे कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवते चोवीस सहा सहा करणी पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असा विगळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष पंचमुख षणमुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मी लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करीता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ये विषयी काश्मीर देशी चा पावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परम चतुर पंडित प्रजादायाद भूसुर, भू सुर तोची राजेश्वर, लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै सुंदर पतिव्रता व्रता मृदुभाषिणी पूर्व दत्ते ऐसिला कामिनी सुत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरु भक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसफार फार विशेष सुकृते लाहीजे श्रोतास प्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन। पूर्व सुकृते प्राप्त होय असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघाशी झाले नंदन शिवभक्त उपजताची राजपुत्र नाम सुधर्म प्रधान तारक नाम दोघे शिवभक्त भक्त सावधान शिवध्यानी बाळे होऊन सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या पंचवर्षी दोघे कुमर लेवविती वस्त्रे अलंकार गज माळा मनोहर नाना प्रकारे तव ते बाळ दोघे जण अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीला मृत बोलती नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती राव प्रधान यासकानावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवाचे विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत परी ते न सांडिती आपुले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता तो उगवला सुकृत मित्र गरासी आला पराशर सवे भार अपर सूर्य तेजस्वी जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वसिष्ठाचा नातू तत्वता सत्र जेणे केले जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर ते पितृ कैवारे समग्र जाळीले सत्र करून जन्मे जये सर्प सत्र केले ते आस्तिके मध्येच राहविले पराशरासी मध्ये प्रार्थिले मग वाचले रावणादिक वीरांची सदटावणी क्षण मात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे तेवी पितृ कैवारे पराशरे वादी जर्जर पै केले ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी ध्वनीतार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगिंद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासेती षोशोपचारी पूजती पूजिती भावचित्ती विशेष समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करती शिवाचे नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वैराग्यशील अणुमात्र भाषण न करती कोणासी इंद्रिय भोगावरी नाही भर नाव राजविला गजवाजी यांनी समग्रे आवडे ना पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्ही चित्ती मग ते दोघे कुमर आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता यावरी बोले शक्ती सुत म्हणे हे का झाले शिवभक्त यांची पूर्व कथा समजत ऐक तुझ सांगतो पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदी ग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नामतीयेचे त्या ग्रामीचा तो चिबुक पृथ्वी माझी निस्सिम स्वरूप ललिता कृती कंदर्प तन्मय नृत्य करी होत्र रत्न खचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या रत्नमय दंड युक्त चामरे जीवरी सदा ढळत मणिमय पादुका रत्न खचित जिच्या सर्वदा विचित्र वसने दिव्य सुवास हिरणमय रत्न पर्यक राज्रश्मी समप्रकाश शय्याजीची अभिनव दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गो गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ रूप डोलविती मान तिचा भोग काम इच्छुन भूप सभाग्य येती घरा वेशा असोनी पतिव्रता नेहमीला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रा सही वे परम शिव भक्त बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी अन्न छत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी याचक मनी जे जे इच्छित तेथे ते महानंदा पूर्वीत कोटी लिंगे करवित श्रावण मासी अत्यादरे ऐक भद्र सेना सावधान कुक्कुट मरकट पाळीले प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधोन नाचू शिकविले कौतुके आपुले जे का नृत्यागार तेथे ते शिवलिंग स्थापिले सुंदर कुक्कुट मरकट त्या समोर तेथे ते चिबांधी प्रीतीने करी शिवलीला पुराण श्रवण ते ही ऐकती दोघे जण सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवा पुढे महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते एवं एवम तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन, भजन असो तिचे सत्व पहावया लागोन सदा शिव पातला सौदागराचा घराचा वेश धरीला महानंदेच्या सदना आला त्याचे स्वरूप देखोनी ते अबला तन्मय झाली ते धवा पूजा करोनी स्वहस्तकी त्यास बैसवीले रत्नमंचकी, तो पृथ्वी हस्तकी कंकण त्याच्या देखता गेली तन्मय होऊन मने स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्म्याने निर्मिली जान, मानवी कर्तृत्व हे नव्हे सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण येरी होन नेमकरी तयासे, पृथ्वीचे मूल हे कंकण मी ही बत्तीस लक्षणी पद्मिण तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी तयासी ते मानले सवेची त्याने दिव्य लिंग काढिले सूर्य प्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय, लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमळी म्हणून लिंगाते म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळून सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी प्रवेश करीन महाकठीण व्रत माझे येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्याकारी नेऊन मग दोघे करीती शयन रत्न खचित मंचकी तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी त्याच्या आज्ञे करून नृत्य शाळेस लागला अग्न जन धावो लागले एकची हाक जागली तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी येरी उठली घाबरी तव वातात मज चेतला तैशा माझी उडी घालून पाश त्यांचे काढून कुक्कुट मरकट दिधले सोडून गेले पळवन वनाप्रती नृत्य शाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेधवा धवा माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदा घापरी ऐकोन वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपोला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी मग त्रिचरण चेतविला आकाश पंथे जाती ज्वाला सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाचा, अति लागवी उमारंग जो भक्त जन भव भंग उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणून ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविले लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्व अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान महानंदेने स्नान करून चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेवून हृदयी चिंतले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ताते माथा जटांचा भार तृतीय वैश्वानर श्री झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी चंद्र कळात याचे श्री नीळ कंठ खडवांगधारी भस्म चर्चिले शरीरी गज चर्म पांघुरला नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हार सर्वांगी वेष्टीत फणीवर दशभुजा मिरविती वरचे कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात महानंदेसी झेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पावनी त्वरित नगरा समवेत चालिली पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेद बुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध द्वंद्व दुख मद मत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी होणे जेथे सुरतरुंची वने अपारे सुरभींची बहुत खिल्लारे चिंतामणीची धवलागारे। भक्ता कारणे निर्मिली जेथे बोलती शिवदास प्राप्त शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली हे कथा भद्रसेनास म्हणे हे कुमर दोघे निशेष कुकुट मरकट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चुन त्याच पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले हे पुढे राज्य करितील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस शिवभजनी लावितील बहुतास उद्धरतील तुम्हा आमात्य सहित भद्रसेन गुरु सिघाली लोटांगण म्हणे इतुके नमी धन्य सुपुत्र उदरी जन्मले भद्रसेन बोलत पुडती हे राज्य किती वर्षे करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या बहुत करिता नवस ए वडाच पुत्र आम्हास परमप्रियकर कर राजस प्राणाहून आवडे बहु तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता ऋषी म्हणे मी सत्य बोले न देख परी तुम्हा ऐकता वाटेल दुःख हे सभासकळी कुखार्ण मी पडेल पै प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषा होण विशेष कठीण ते गोष्टी भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनमान तरी तुझ्या पुत्राशी बारा वर्षे पूर्ण झाली असती जाणपा आज पासोनी सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी राव ऐकता धरणेसी मूर्छा येऊनी पडियेला अमात्य सहित त्या दुःखाग्नि गेले आहाळोनी अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे करुनिया हाहाकार हाकार वक्षस्थळ पीटी नृपवर मग रायासी पराशर सावध करोनी गोष्टी गोष्ट सांगे न सोडी धीर ऐक एक सांगतो विचार जय पंचभूते नवती समग्र शशी मित्र नवते तई नवता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार तेथे झाले स्पूर्ण जागर अहम ब्रह्म म्हणून या ते ध्वनी माया सत्य तेथो निजाहले महत्त्व मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे सत्वांशे निर्मिला पीत वसन रजांशे सृष्टी करता तमांशे रुद्र परिपूर्ण सर्व स्थिती विधी स म्हणे सृष्टी रचिपूर्ण म्हणे मज नाही ज्ञान मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले चहुवेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन त्याहून विशेष गुह्य ज्ञान भोवनत्रि असे ना बहुत करी हा जतन त्याहून कथोर नाही साधन हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वय बोले जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा मग सांप्रदाय ऋषी पासून भूतळी आला अध्याय जाण थोर जपत तप त्याहून अन्य नसेची जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा रुद्र महिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडोनी यमकिंकर रीते हिंडो लागले मग यमे विधी लागी पुसो भेदी लक्षण त्यांच्या हृदय संचरली त्यासी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष तेने ते जाओ नियम पुरिस महानरके पडले सदा यमसांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती चाचणी करा शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौन ऐसे म्हणती जे त्या लागून आणो ला घालावे रुद्राध्याय नावडे ज्या कुंभी पाकी घालावे त्यासी रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे या करिता भद्र अवधारी आयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेक धारधरी धरी दुरी होय साच अथवा शत घट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुन अभिषिचन पु नित्य दहा सहस्त्र आवर्तने पूर्ण क्षुणी पाळा करी सप्त दिन राय धरिले दृढ चरण सद्गद हो बोलत। सकल ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू शोक गुरु रक्षी त्यापासून आचार्यत्व करावे पूर्ण, ब्राह्मण आणि कसांगसी ते बोलावून आताची आणि तो आरंभी मग सहस्त्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यान युक्त पडून गुरु पासून जे आले परदारा आणि परधन ज्या सवमना हुनीच पूर्ण विरक्त सुशील गेली या प्राण दुष्ट प्रतिग्रह ने आणोनी उभा करती ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्त्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले स्वर्धुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्र पल्लव घालून रुद्र घोषे करचिन्नले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्र संख्या झाले दिवस सातवे दिवशी माध्यांनी आला चंडांश मृत्यू समय येता धरणीस बाळ मूर्छित पडिला एक मुहूर्त निश्चेष्टीत चलन वलन राहिले समस्त परमघाबरला घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर लेतेची सांगत एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्वजाक पाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदिरांगारा सारिके तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावनी आले तत्वता पंचवदन त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे ते, ते गभस्ती भस्म अंगी दश हस्ती आयुधे ते महाराज येऊन मज सोडविले तोडो निबंधन त्या काळ धरून तरी तताड न गेले ते ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणासे घाली नमस्कार मग विप्रचरणी गडबडा लोळे शिव गरजे अवघ्यात थोर मुखद्वयाची महासुस्वर मृदुंग वाद्ये गर्जती अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाज चंद्रान ना धडक नादन माये नभोधरी असो विधी युक्त हो शड्रस अलंकार देत, अमोलिक अमोक अद्भुत ब्राह्मणासे दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे म्हणे आवडे तितुके भरा एक सरे मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हे ऐकली मात धनभार झाला बहुत म्हणून निसांडती थाई ताई ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझी आसुता ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग अर्चिजे निर्दयी वास सापडे चिंतामणी क्षुधिता पुढे ये धावुनी, तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला वाल्मिक सत्यवती नंदन अवताल पादी कयाधु हृदय रत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण सर्वाते जो चतुष्ठी कळा प्रवीण ज्यासी स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की हे कमल भवांड मोडोनी पुनसृष्टी करणार मागुतेनी अन्याय विलोकिता नैनी दंडे ताडिल शक्राधिका तो नारद देखो नि तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नि दक्षिणाग्नि गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधाना सहित भद्रसेन धावो निधरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले दिव्य गंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी राव उभा ठाके करणे स्वामी अतिंद्रिय द्रष्टा तू त्रिभुवनी गमन तुसे सर्व काही देखिले सांग अपूर्व नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले दशभुज पंचवदन तिही मृत्यू नेला बांधोन तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीर भद्र मुख्य पाठविला मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसूत ऐका ते तू कोणाच्या आज्ञे करून आणि तो होतास भद्रसेन नंदन त्या सदहा सहस्त्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणि महत्पूर्ण निरसुनी सहज दहा सहस्त्र वर्षे करावे राज्य मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधय कष्टी बहु मग उभा ठाकून कृतांत कर जोडून स्तवन करीत हे परध व हिमन मात अपराध न कळता घडला हा ऐसे नारदे सांगतात ते क्षणी राही पायावर घातली लोळणी आणि क सहस्त्र रुद्र करुणी महोत्साह करीत शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तर बहुत असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला आनंदमय शक्तिनंदन शक्ती शत पद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला हे भद्रसेन आख्यान जे पणती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळ न वाधे अंती वंदोनी ती शिवपदा दश शत कपिला दान ऐकता पढता घडे पुण्य केले असेल अभक्ष भक्षण एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्य लोकास अनुष्ठान हे निर्धारे मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रास राज्य येऊ युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी मग प्रधाना समवेत राव जाणा जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान ध्याना करी महारुद्र तोशला विमानी बैसवून त्वरित राव प्रधान नेले शेवटी शिवपदा राहिले शिवरूप होऊन हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान कि हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार मृत्युंजय जप रुद्रानुष्ट बाधे ग्रह विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्व येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस हे निंदी तो चांडाळ निश्चेष त्याचा विटाळ न व्हावा त्यास प्रसवोनी वांस झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता त्याची संभाषण करिता महापातक जाणीजे ते आपल्या गृहास न आणावे आपण त्यांच्या सदनास न जावे ते त्याजावे जीवे भावे जेवी तो सुशील विष जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असे ना असो सर्व निश्चित अखंड पहावे शिवलीला मृत हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल अपर्णा हृदयाबज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूलकंद अभंग न विटे कालत्रयी शिवलीला मृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत्सर्जन अखंड एकादशाध्याय गोड़हा, श्री सांब सदा शिवाणमस्तू ओ नम शिवा